नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे. शेतकरी मित्रांनो, अ, पोळ्याची जी आमोशा आहे ती झालेली आहे आणि कपाशीवरती अ, आपल्याला जे आहे का आता फवारणी करायची आहे. तर अ, त्यासाठी समजा प्रिव्हेंटिव्हमध्ये आपल्या कपाशीमध्ये बोंडअळी येऊ नये, त्याचबरोबर पांढरी माशी आणि थ्रिप्स रसशोषक किडींचं जे आहे का जास्त प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे. तर अ, त्यासाठी आज आपल्याला चर्चा करायची आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, कपाशीमध्ये चालू वर्षाला जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये कपाशीची लागवड आहे तर ती काही प्रमाणामध्ये कमी झालेली आहे. तर आपल्याला चालू वर्षाला दर आपल्याला चांगले मिळण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहे. तर त्या अनुषंगाने आपल्या प्लॉटमध्ये अ, कपाशीचे उत्पन्न कसे वाढले पाहिजे तर त्याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. जर समजा आपल्याला जर फवारणी करायची असेल आणि आपण फवारणी केलेली नसेल तर आपल्याला येणाऱ्या तीन ते चार दिवसामध्ये आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये अळी, त्याचबरोबर पांढरी माशी वगैरे थ्रिप्स आणि ते दिसू शकता. त्याचं कारण हेच आहे की अमावस्या झालेली आहे आणि आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला हा प्रॉब्लेम जाणवू शकतो. तर त्यासाठी आपल्याला जे आहे का फवारणी घ्यायची आहे. फवारणीमध्ये डायफिन्थेरॉन जे काही आपलं पेगासिस असतं समजा, तर ते आपल्याला पंचवीस ग्रॅम एक लिटर पंपसाठी आपला एक पंपसाठी आपल्याला ते घ्यायचं आहे, एक पाऊच आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर जे आहे का अ, आपल्याला जे आहे का प्रोपेक्स सुपर, जसं की प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन, कुठल्याही चांगल्या कंपनीचे आपल्याला ते घ्यायचे आहे. वीस लिटरच्या पंपसाठी आपल्याला साधारणपणे पंचवीस ते तीस एम एलपर्यंत आपल्याला ते घ्यायचे आहे. आणि त्या त्यामध्ये आपल्याला शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटमधील जे कपाशीचं जे आहे समजा पाती आहे तर तिची पातीची जी आहे का ती गळ होऊ नये, फकडी पडू नये, तर त्यासाठी आपल्याला चांगल्या कंपनीचे जे आहे का आपल्याला प्रोटीन्स घ्यायचे आहे. किंवा प्रोटीन जरी नाही घेतले आपण तर त्यामध्ये आपण समजा बोरॉन वीस लिटर पंपसाठी समजा वीस लिटरच्या पाण्यासाठी आपल्याला एक साधारणपणे त्याला तीस ते पस्तीस ग्रॅमपर्यंत आपल्याला ते घ्यायचे आहे. त्यामध्ये कुठल्याही चांगल्या कंपनीचे आपल्याला सिलिकॉन स्टिकर तीन ते पाच एम एलपर्यंत आपल्याला ते घ्यायचे आहे. शेतकरी मित्रांनो, ही जी फवारणी आहे ही फवारणी मारल्यानंतर आपल्या कपाशीमधील अ, बोंडाळी, त्याचबरोबर पांढरी माशी, थ्रिप्स जे पण रसशोषक किडी आहे तर ती कंट्रोलमध्ये येणार आहे आणि आपला प्लॉट जे आहे का चांगल्या प्रकारे आपला डेव्हलप राहणार आहे. जर आपण समजा बोरॉन घेतले तर बोरॉननी जे आहे का जी पाती लागलेली आहे समजा जे फूल लागलेलं आहे तर त्याची सेटिंग होण्यासाठी, त्याचं फुलामधून फळामध्ये रूपांतर फास्ट होण्यासाठी आपल्याला त्याचा एकदम चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा कंपन्याचे पोटॅशियम प्लस बोरॉनचे कॉम्बिनेशन आहे तर ते आपण जरी घेतले तर एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला त्याचा आपल्याला फायदा होणार आहे, जेणेकरून जी पाती लागलेली आहे तिची जी आहे का आपल्याला साईज होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता कपाशीची एक साधारणपणे जर समजा चार साडेचार फुटाच्या वरती जर हाईट गेलेली असेल तर आपल्याला तिचा जे आहे का शेंडा आपल्याला कट करायचा आहे. समजा शेंडा कट केल्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्या कपाशीमधील अ, जे समजा शेंड्यापर्यंत जे अन्नद्रव्य जात असतं समजा, तर ते जे शूट ब्रांचेस असतं समजा, सब ब्रांचेस असतं समजा, तर त्यांच्यापर्यंत जाण्यासाठी मदत होतं. आणि जी सब ब्रांचेस असते आपल्याला दुसरी जी फांदी असते तर तिला जे आहे का पात्या जास्तीत जास्त पात्या लागण्यासाठी आपल्याला मदत होत असते. तर आपल्या उत्पन्नामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्याला त्याची मदत होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, शेंडा कट करणं हा खूप मोठा फायदा आहे शेंडा कट करण्याचा. जे जमिनीमधील जे अन्नद्रव्य आहे समजा ते पूर्णपणे जे आपल्या झाडाला जे आहे का मिळवण्यासाठी आपल्याला मदत होत असते. तर त्यासाठी जे आहे का आपल्याला शेंडा जे आहे का कट करणं खूप गरजेचं आहे. शेंडा कट केल्यानंतर आपल्या उत्पन्नामध्ये जास्तीत जास्त आपल्याला जे आहे का फायदा होण्यासाठी आपल्याला मदत होत असते. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे तुमचे कपाशी उत्पादक शेतकरी असेल तर त्यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी मदत करा. धन्यवाद.